बघा मी म्हणायच्या आधीच ताई म्हणली. आणि हे ह्यांचं निवांत बसून खाटावर काय चालू आहे? होय, काम कोणी कराय तुम्ही इथं दोघं बसलाय?
चला गावारीच्या शेंगा तोडू
सारखं नुसतं म्हणायचं आहे आणि इथं बसायचं काय? होय. आणि भाऊ आलं बघा. भाऊचा दावरा कुठं आहे आता?
काम सकाळ काम काय तर बा सकाळ टायमिंग कामाचं असतं. तकडे मग करू नका.
ह्यांना सांगा आधी.
त्याला आता सांगायचं तरी काय बोलून काय काय उपयोग नाही त्याला. आता मला कळत नाही आपण काय करतो काय नाही.
बघा की मनान काय कळत नाही त्यांना. आली बघा वहिनीच्या घरी मी. बघू आपण वहिनी पण काय करते त्या काय नाही. आणि वहिनीच काय चालू आहे? तेवढंच गहू नीट करायचं चालू आहे का काय? गहू आहे तर गहू नीट करायला लागले त्या त्यांनी पण तेव्हा ती बटाटे आणले ती बटाट्याचं वेपर्स करायचं आहे. तर आज दुपारचं त्यांचं नियोजन ते आहे बघा. चांगली माणसं दुनियात राहत नाही ती बघा. माझ्या वहिनीच माझं पण आमच्या वहिनीचं पण तसंच आहे बघा. कसं आहे त्यांचं पण आई वडील नाही तर बघा. आज मी आली इकडं, म्हणलं वहिनी काय करते त्या काय नाही बघावं. वाईट वाटतं व. आई बाप असलं की माणसाला कसं आधार असतो. आई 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 नाही ती नाही पण वडील पण नाही बघा त्यांना. आणि त्या दोघींचं काय चालू आहे बघा, आत्या नाही आणि काय नाही. इतकं जमतंय बघा त्या दोघींचं. रात्री तर ती माझ्याजवळ झोपायला सुद्धा आली नाही. जेवण ती इथंच केलं, इथंच थांबली, अजून पण इथंच आहे. तेव्हा शिकाय चालू आहे काय? होय ताई, काय चालू आहे तुझं? गहू नीट करायला शिकते काय? आत्या आत्या आहे म्हणल्यावर सगळं शिकते बघ तू. वहिनीचा स्वभाव एवढा भारी आहे बघा. एखाद्याला मदत करणं ती त्यांच्याकडून लय भारी जमतं. मला गौरी शेंगा तोडायला ती लय मदत भारी करते त्या बघा. म्हणते त्या तू तर एकटी किती तोडायचे, काय काय करायचे आहे? आणि शेंगा तोडताना ना लय वैताग येतो. मग कधी न सांगता हिनी येते ते बोलवायला, पण मी काय येत नाही बरं का, तरी पण येते त्या, तोडू लागते त्या. आणि ही बघा कसलं भारी सांगाय, सांगताना सांगणं सुद्धा किती भारी आहे बघा. एवढी एवढी ताय पण तिला पकडायला ते शिकवते त्या. बाहेर नीट करू म्हणते त्या, इथं घरात नको. कसं आहे बघा वहिनी मला माझ्या आईवणीच आहे बघा. लय म्हणजे सांगाय जरी गेलं तर चांगलाच सल्ला देणार, कधी वाईट सांगणार नाही. कुणी आपल्या संग कितीही वाईट वागलं तरी पण चांगलंच वाग असं म्हणून चांगली वागणूक आणि शिकवण देणार बघा. आणि चालले त्या दोघी बाहेर. आणि ताईचं तर मिठी काम तर लय करू वाटतं, पण कराय टायमाला परत नको म्हणणार, मला नाही मम्मी करू वाटत. कुठं चालली का ए मसे हाय का सांगती का? गेलं बघा. कुठे चालली तू? बाहेर चालली का? दळण नीट करायला चालली म्हणती बघा.
माणसाला सर्व काय असतं व, पण आई वडील नसलं की ते सगळं त्याची का कमी खाली होती बघा. नको वाटतं. दुसऱ्याच आई वडील बघितलं की आपल्याला पण वाटतं आपलं पण आई वडील असतं बरं झालं असतं. वहिनीला पण लय मोठा आधार होता बघा त्यांचा. वहिनी जरी काय मनात दुःख असलं तर आत्यापाशी यायच्या बघा, मन मोकळं करायच्या. त्यांना त्या दिवशीच माझ्याजवळ आल्यावर रडल्या, मला म्हणल्या ज्योते अगं काकी होती त्या टायमाला मी काकीला सांगायची मला काय म्हणजे भांडण ते घरात कुणाच होत नाही हो. ते म्हणजे तसंच आहे, काय झालं की आत्याला येऊन सांगायच्या. एखाद्याचं म्हणजे दुःख वाटाय नाही आलं तरी पण एखाद्यापाशी मन मोकळं केलं तरी पण भारी वाटतं बघा. मनात राहून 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 ते असेच घर होतं, मग ते नको वाटतं. वहिनीला तसं म्हणाय गेलं तर बरं का, म्हणजे आत्याचा मामाचा म्हणजे जवळच आहे ते ना, त्यामुळं भारी वाटायचं त्यांना यायच्या. आत्या पण आजारी असल्यामुळं वहिनीसारख्या यायच्या बघा. त्यांना काय खाऊ वाटतंय काय नाही विचारायच्या. जरी काय खाऊ वाटलं तर इथनं करून घेऊन यायच्या. माझी काकी काकी सारखी म्हणजे ही आजारी पेशंट असल्यामुळं ना सतत काळजी घ्यावं लागायची बघा. त्यामुळं लय ही अशी वाईट घटना आमच्या म्हणजे घडायच नाही पाहिजे होती.